Manish is the best.
दत्तांना आवडते गाय, शंकरांना आवडतो नंदी.
पैठणीच्या पदरावर मोरांची जोडी. मराठी महिन्यांपैकी एक महत्त्वाचा महिना म्हणजे श्रावण मास. श्रावण महिन्याला सणांचा महिना असंही म्हणतात. या महिन्याची सर्व आतुरतेने वाट पाहत असतात, कारण या महिन्यात आपल्या भारतीय संस्कृतीत साजरे केले जाणारे बरेच सण असतात. त्यामुळे या महिन्यात सगळ्यांना हौसमौस करायला मिळते. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार श्रावण महिना हा हिंदूंचा सर्वात पवित्र महिना आहे आणि हिंदूंच्या धार्मिक भावना आणि श्रद्धा या महिन्याशी जोडल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे या महिन्यात आपण सर्वच जण खूप सारे धार्मिक कार्यक्रम करतो. दरवर्षीप्रमाणे याही महिन्यात माझ्याकडे सुहासिनी भोजन आहे. श्रावणामध्ये मी सुहासिनी भोजन घालते. त्यामुळे आजचं रुटीन माझं थोडंसं बदललेलं आहे आणि सकाळपासूनच माझी खूप धावपळ देखील चालू आहे. गडबड काय चालली आहे म्हणजे आज आहे माझ्याकडे श्रावणातलं सुहासिनी भोजन. आता साडे अकरा बारा पर्यंत मी सगळ्या बायकांना बोलवले, म्हणजे पाच वाजता घालते मी. तर आज श्रावणातला तो कार्यक्रम माझ्याकडे आहे. तर गेल्या वर्षी सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर केला होता, तर तुम्ही सगळे म्हटलात की आमच्याबरोबर पूर्ण कार्यक्रम शेअर कर, तर म्हटलं यावेळेस तुमच्याबरोबर सगळा कार्यक्रमच शेअर करावा. तर चला, सकाळची वेळ आहे, मुली शाळेत गेलेल्या आहेत आणि पटापट मला आता पुरणाचा स्वयंपाक करायचा आहे. तर आता आपण kitchen जाऊ आणि झटपट स्वयंपाक देखील करून घेऊ. रोज नाही पण निदान मंगल प्रसंगी तरी चुलीचे पूजन करावे असं म्हणतात. अग्नी आणि अन्न ही दोन्हीही दैवते चूल जरी नसली तरी सुद्धा या गॅसच्या माध्यमातून रोज आपल्यावर कृपा करत असतात. त्यामुळे मला रोज नाही जमलं तरी निदान मंगल प्रसंगी तरी मी नेहमी चुलीची किंवा या आपल्या गॅसची पूजा करते आणि हात जोडून कोणताही अपघात होऊ नये किंवा शिजवलेलं अन्न अगदी रुचकर व्हावं अशी प्रार्थना करते. दरवर्षी श्रावणातल्या कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी मी सुहासिनी जेवण घालते आणि यासाठी माझ्याकडे पाच सुहासिनी जेवायला येतात. तर आज पाच सुहासिनी आणि माझ्या घरातली सहा माणसं असा मिळून अकरा माणसांचा स्वयंपाक आज मला करायचा आहे. स्वयंपाक तसा जास्त नाही, पण पुरण मात्र मी भरपूर घातलेला आहे, कारण आमच्याकडे पुरणपोळ्या फार आवडतात. त्यामुळे दोन वेळेला पुरेल एवढ्या पोळ्या कराव्या लागतात. यासाठी अर्धा किलो डाळ सकाळीच मी कुकरला लावली होती. ऐंशी टक्के डाळ कुकरला शिजवून घेतली आणि राहिलेली अशा पद्धतीने कढईमध्ये गरम पाणी केलं आणि त्यामध्ये शिजवली आणि नंतर हीच डाळ अशी गाळून घेतली. ज्यामुळे काय झालं, मला आमटीसाठी छानपैकी हे असं घट्ट पाणी मिळालं.
असं घट्ट डाळीचं पाणी निघालं की आमटी सुद्धा आपली अशी छान दाटसर होते. आणि पुरणपोळीसाठी मी संपूर्ण गुळच वापरते, कारण साखरेच्या पोळ्या मलाही किंवा आमच्या घरातल्यांनाही कुणालाच अजिबात आवडत नाहीत. मग प्रमाण कसं, तर पाच वाट्या डाळ होती त्यासाठी मी चार वाट्या गूळ टाकला आणि मस्तपैकी पुरण शिजवून वाटून सुद्धा घेतलं. माझी मम्मी सुद्धा आलेली आहे, त्यामुळे पुरण वाटण्याचं काम तिकडे तिने केलं, तोपर्यंत मी इकडे आमटी फोडणीला टाकली. माझी पुरणाची आमटी किंवा पोळ्या सुद्धा खूप छान होतात. तुम्हाला जर रेसिपी हवी असेल तर मला नक्की कॉमेंट करा, मी तुम्हाला त्यामध्ये रेसिपी रिप्लाय करेन. हे सगळं करताना ना खूप छान वाटतं, म्हणजे दरवर्षीचा अनुभव हा वेगळाच असतो. बऱ्याच जणी असंही म्हणतात की आम्हाला या सगळ्यासाठी खरं तर वेळच नाहीये, पण कसं आहे ना, हे सगळं करण्यासाठी वेळ काढावा लागतो. आपलं रोजचं नेहमीचं रुटीन तर चालूच असतं, ते काही थांबणार नाहीये, पण अशा सणावारांच्या दिवसामधून खरं तर या गोष्टींसाठी वेळ आपल्याला काढायलाच हवा. धावपळ होते आपली, नाही असं नाही, पण थकवा तरी देखील आपल्याला येत नाही, कारण की नेहमीच्या रुटीनपेक्षा वेगळं काहीतरी आपण केलेलं असतं, त्यामुळे शरीर जरी थकलेलं असलं ना तरी मन मात्र आपलं प्रसन्न झालेलं असतं. असे वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम घरामध्ये केल्यामुळे आपल्याला एक वेगळंच समाधान मिळतं. आपल्या घरातली सगळी मंडळी खुश होतात, मुलाबाळांना सुद्धा खूप असा उत्साह येतो आणि त्याचबरोबर आपली वास्तू देखील शांत होते. तर सवासणींना जेवण वाढण्यासाठी ही वेगळी पाच ताटं, मोठी ताटं मी काढलेली आहेत. रेग्युलर वापरातली भांडी माझी वेगळी असतात आणि असं कार्यक्रमा दिवशी आपल्याला थोडीशी मोठी भांडी लागतात नाही का, मग त्यासाठी वापरण्यासाठी मी वेगळी भांडी ठेवलेली आहे. कधी पाहुणे आले किंवा घरात असा काही कार्यक्रम असेल तर त्याच दिवशी अशी वेगळी भांडी बाहेर निघतात. चला, स्वयंपाक तर आपला सगळा झालेला आहे, फक्त भजी तळायचे राहिलेले आहेत. आता भजी तळून घेणार आणि पहिल्यांदा फ्रेश होणार. पूर्ण अवतार झालेला आहे सगळा स्वयंपाक होईपर्यंत. आता व्यवस्थित फ्रेश व्हायचं, तोपर्यंत सगळ्या बायका येतीलच, मग आपण जेवायला वाढू. सध्या फेस्टिव्ह सीझन चालू आहे आणि घरातही आपल्या वेगवेगळ्या कार्यक्रम असतात. मग आता या सगळ्या कार्यक्रमांसाठी घर आपण खूप छान सुंदर तयार करतो, मग त्याचप्रमाणे आपल्यालाही सुंदर दिसायलाच हवं नाही का? आणि सुंदर दिसण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पार्ट असतो तो म्हणजे आपली हेअरस्टाईल. तर याआधी मी तुमच्याबरोबर Agaroचे खूप सारे हेअर कर्लर किंवा हेअर व्हॉल्युमायझर शेअर केले होते. आज देखील असाच एक हेअर स्ट्रेटनर मी शेअर करणार आहे. हा आहे Agaroचा हेअर स्ट्रेटनिंग ब्रश किंवा तुम्ही त्याला कोंब देखील म्हणू शकता. यामध्ये फास्ट हीटिंग टेक्नॉलॉजीसह पाच हीट सेटिंग सुद्धा आहेत. पॉवर ऑन केल्यानंतर लाईट्स ऑन होतात आणि प्लस आणि मायनस बटन दिलेलं आहे, त्या थ्रू आपण टेम्परेचर कमी किंवा जास्त करू शकतो. Three sixty degree swivel cord आहे, त्यामुळे हँडल करायला अतिशय सोपा. खरं तर माझे हेअर कर्ली असतात, मला कर्लीच आवडतात, पण Agaroचा हा हेअर स्ट्रेटनर मिळालेला आहे, तर म्हटलं बघावं हेअर स्ट्रेट करून देखील कसे दिसतात ते.
याबरोबरच असा एक हँड ग्लव्ज मिळालेला आहे. या स्ट्रेटनरमुळे हेअर तर स्ट्रेट होतातच, शिवाय डिटँगलिंग आणि तुमच्या केसांचं व्हॉल्यूम सुद्धा इम्प्रूव्ह होतं. ॲडव्हान्स्ड हीट रेझिस्टंट मटेरियल पासून बनवलेलं आहे. तर पहा, एक साईडचे हेअर मी मस्तपैकी स्ट्रेट केलेले आहेत. डिफरन्स तर तुम्हाला दिसतच असेल. तर हा हेअर स्ट्रेटनर तुम्हाला जर घ्यायचा असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जरूर चेकआउट करा. तर चला, अशा पद्धतीने मी तर तयार झालेले आहे. आता बायका सुद्धा येतीलच, आपण जेवायला वाढू. फ्रेश होऊन मी तयार होईपर्यंत मम्मीने इकडे सगळी ताटं तयार केली. खरं तर ना असे काही कार्यक्रम घरात असले की मदतीचा हात हा हवाच. तर इथे पाच ताटं सवासणींसाठी आणि एक ताट नैवेद्यासाठी भरलेलं आहे. सकाळी मी साडेआठला डाळीचा कुकर लावला होता आणि साडेबारा पर्यंत माझा संपूर्ण स्वयंपाक झाला. खरं तर शूट असल्यामुळे मध्ये आधे फक्त वेळ थोडासा त्यामध्ये गेला, पण तरी चार तास स्वयंपाकाला लागले. साडेबाराच्या दरम्यान पाचही जणी आल्या, तोपर्यंत मी ताटं भरून ठेवली होती, रांगोळी सुद्धा काढून ठेवली होती. तिघी जणी इथे खाली बसलेल्या आहेत आणि दोघी म्हणजे माझी मम्मी आणि माझी एक शेजारच्याच माझ्या मावशी आहेत, तर त्या दोघींचेही गुडघे दुखतात, त्यामुळे त्या दोघी डायनिंग टेबलवर बसल्यात आणि या तिघी खाली. प्रत्येकाकडे पद्धत वेगळी असते. आमच्या पद्धतीप्रमाणे जेवणाला सुरुवात करण्यापूर्वी मी प्रत्येकीच्या हातात पान सुपारी दिली आणि मग नंतर जेवायला सुरुवात केली.
संपूर्ण
कार्यक्रम होईपर्यंत सुहासिनींना उठून द्यायचं नाही, त्यामुळे जेवण झाल्यानंतर मी एक भांड आणि पाणी तिथेच आणलं आणि तिथेच त्याच त्यांचे हात देखील धुवून घेतले. यानंतर पाचही जणींची ओटी भरण्याचा कार्यक्रम. आता ओटी भरून झाल्यानंतर उखाणा तर घ्यायलाच पाहिजे नाही का? सगळ्यांनी एक एक उखाणा घेतला, तोही मी आता तुम्हाला ऐकवणार आहे.
हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी, बळीरामरावांचं नाव घेते सवासणांच्या दिवशी.
संत्रीच्या केल्या फोडी, केळीची काढली साल, प्रकाशरावांच्या नावाने कुंकू लावते लाल.
अ, नको मोती नको हार, ओंकारराव हेच माझे अलंकार.
East or West, Manish is the best.
दत्तांना आवडते गाय, शंकरांना आवडतो नंदी आणि शंकररावांचं नाव घ्यायला पुन्हा मिळो संधी. <laughs>
पैठणीच्या पदरावर मोरांची जोडी, मनोजरावाच्या संसारात मला आहे गोडी. तर असा होता माझ्या घरचा आजचा सुहासिनी जेवणाचा कार्यक्रम. अगदी सुंदर आणि व्यवस्थित पार पडला. तुम्ही देखील तुमच्या घरी हा कार्यक्रम करत असाल तर मला नक्की कॉमेंट करा.
आजच्याच दिवशी जरा जिवंतिका पूजन सुद्धा होतं, म्हणजे या दिवशी आपण कुमारिकांना पुरणाच्या दिव्याने ओवाळतो. मी देखील माझ्या मुलींना त्याच दिवशी संध्याकाळी पुरणाच्या दिव्याने अशा पद्धतीने ओवाळलं देखील. तर आजचा हा vlog मी इथेच थांबवते. गेल्या वर्षी मला खूप साऱ्या कॉमेंट आल्या की तू तुझं हे सुहासनी जेवण किंवा घरातला कोणताही कार्यक्रम आमच्याबरोबर व्यवस्थित डिटेलमध्ये शेअर कर. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ मी शूट केला आणि तुमच्याबरोबर आजचा संपूर्ण कार्यक्रम शेअर देखील केला. तुम्हाला जर आपला हा vlog आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील जरूर करा. पुन्हा भेटू आपण अशाच एखाद्या नवीनशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.